नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता अंजलीची डिलिव्हरी झालेली असते, कारण का अपघातामुळे तिला इथे लेबर पेन सुरू झालेले असतात आणि त्यामुळे डॉक्टरांना इथे एमर्जन्सीमध्ये तिची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी करावी लागते आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे बाळ आता कमकुवत असल्यामुळे बाळाला काचेत ठेवण्यात आलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे राकेशची मती भ्रष्ट होते आणि येणाऱ्या भागामध्ये राकेश बाळाला आता पळवून घेऊन जात असतो. तर इथे अंजलीच्या बाळाला पळून घेऊन जाणाऱ्या राकेशला ईश्वरी अर्णवने रंगेहात पकडलेलं असतं आणि अर्णवने इथे राकेशची खूप जास्त धुलाई केलेली असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, हॉस्पिटलमध्ये ईश्वरीला आणि अंजलीला भेटायला आलेल्या सुप्रियाला पाहताच इथे वल्लरीने आपलं तोंड लपवलेलं असतं. त्यामुळे इथे तोंड लपवणाऱ्या वल्लरीला अर्णवने प्रश्न विचारलेला असतो की सुप्रिया काकू इथे आल्यानंतर तू त्यांना बघून असं तोंड का लपवलंस आणि का तिथून निघून आलीस, त्यांना बघून तुला कसली भीती वाटली, असा प्रश्न इथे आता अर्णवने वल्लरीला विचारलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता ईश्वरीने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःच्या जीवाची बाजी लावत अंजली, बाळ आणि ड्रायव्हर काका तिघांनाही सुखरूप वाचवलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णवला ही गोष्ट माहिती नसते की ईश्वरीला सुद्धा खूप लागलंय, पण आजी त्याला जाणीव करून देते की ईश्वरीला इथे गाडीची भीती वाटत होती, तिला व्यवस्थित गाडी चालवता येत नाही, पण तिने त्याची पर्वा करत बसली नाही, तिथे कुणाची तरी वाट बघत बसली नाही. अंजलीला इथे आणायला जर थोडा जरी उशीर झाला असता ना तरीसुद्धा अंजली आपल्यासमोर आता जिवंत नसती. हे सगळं शक्य झालं ते आपल्या ईश्वरीमुळे. तिने कुणाची तरी गाडी घेतली, ड्रायव्हर दादा अंजली यांना गाडीमध्ये टाकलं आणि ती सरळ हॉस्पिटलला घेऊन आली. हळूहळू गाडी चालवत ती हॉस्पिटलपर्यंत पोचली. त्यानंतर तुला फोनसुद्धा करायला सांगितला. एवढं सगळं करायला धाडस लागतं रे अर्णव. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवला कळतं की माझं चुकलं, ईश्वरीबद्दल मी चुकीचा विचार केला की तिच्यामुळे माझ्या ताईची ही अवस्था आहे. अंजलीने तर शुद्धीवरती आल्या आल्या सांगितलेलं असतं की बिचाऱ्या ईश्वरीला तर खूप लागलं होतं, तिला चक्करसुद्धा येत होती, पण तिने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माझा आणि बाळाचा विचार केला. मला ड्रायव्हर दादांना गाडीमध्ये टाकून कुणाची तरी गाडी घेऊन ती चालवत हळूहळू हॉस्पिटलला आली आणि त्यानंतर माझ्यावरती ट्रीटमेंट झाली. मला तिला बघायचं आहे. तेव्हा आजी म्हणत असते, काळजी करू नको अंजली बेटा, ईश्वरीसुद्धा ठीक आहे, तीसुद्धा आराम करते. तेव्हा प्रेक्षकांनो, अंजलीकडून आता अर्णवला समजलेलं असतं की गाडीचे ब्रेक फेल झाले होते आणि गाडीचा कंट्रोल सुटला आणि म्हणून गाडी झाडाला जाऊन धडकली. तेव्हा अर्णव म्हणतो, पण हे कसं शक्य आहे, गाडीचे ब्रेक फेल होतीलच कसे? कारण परवाच तर माझी गाडी सर्व्हिसिंग करून आली आहे, ती एकदम व्यवस्थित होती, म्हणून तर ती गाडी मी तुम्हाला दोघींना दिली ना आणि मी कॅबने गेलो. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो की एवढं सगळं घडलं आणि मी दोष दिला तो ईश्वरीला, चुकीचं केलं मी, असं करायला नको होतं. तो तिला thank you तर म्हणालेला असतो, पण तरीसुद्धा मनामध्ये गिल्ट या गोष्टीचं होतं की तिच्यावरच्या रागापोटी तिने जरी काही चांगलं केलं तरीसुद्धा त्याचा मला रागच येतोय आणि मी तिला चुकीचं समजतोय. अर्णवला आता आपल्या गोष्टीची जाणीव झालेली असते. त्यानंतर ईश्वरीला आता भेटल्यानंतर नम्रता खूपच जास्त दुःखी होते. तिच्या डोक्याला, हाताला, पायाला लागलेलं असतं. तेव्हा नम्रता जाऊन आपल्या बहिणीला मिठी मारते आणि तिची चौकशी करते. म्हणते, अगं ईशू, हे सगळं काय आहे, किती लागलंय तुला? आणि काय गं, गाडी चालवत चालवत तू अंजलीताईंना हॉस्पिटलला घेऊन आलीस, एवढं लागलेलं असताना? बाबांनी फक्त एकदा तुला गाडी कशी चालवायची ते सांगितलं होतं, तर एवढी अख्खी गाडी चालवत घेऊन आलीस. तेव्हा इथे ईश्वरी खूपच हुशार आहे, बडबडी आहे पण खूपच जास्त हुशार आहे. या गोष्टीची प्रचिती तिच्या वागण्यातून, बोलण्यातून सारखी सारखी अर्णवला येत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, नम्रता ईशूला भेटते, अंजलीला भेटते आणि घरी जायला निघते. तेव्हा इथे आकाश नम्रताला सोडायला गेलेला असतो. तेव्हा सुप्रिया नम्रताला विचारते की आता कुठे गेली होतीस, आता काहीतरी नवीन कारण देशील का? तेव्हा इथे प्रेक्षकांनो नम्रताला राग येतो. ती म्हणते, आई अगं ईशूला बघायला गेले होते, आकाश सरांनी फोन केला, ईशूचा आणि अंजलीताईंचा अपघात झाला, ड्रायव्हर दादांना सुद्धा लागलंय, तेव्हा मी बघायला गेले होते ना. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता सुप्रिया म्हणते, काय मग ही गोष्ट तू मला का नाही सांगितलीस? तेव्हा तुला टेन्शन नको, बाबांना टेन्शन नको म्हणून नाही सांगितलं. सुप्रिया म्हणते, नाही, काही झालं तरी मी माझ्या ईशूला बघायला जाणारच. आणि तेव्हा प्रेक्षकांनो सुप्रिया इथे लगेचच रिक्षा पकडते आणि KP हॉस्पिटलला ईश्वरीला भेटायला येते. तेव्हा प्रेक्षकांनो ईशू ईशू असं ती आता जोरजोरात ओरडतच येते. त्यामुळे तिथे बसलेली वल्लरी ही आता सुप्रियाच्या आवाजाने उठून उभी राहते, घाबरते आणि तिकडून आता सुप्रियाला येताना बघून ती आपलं तोंड लपवते आणि तिथून आता सरळ बाजूला येऊन उभी राहते. वल्लरीचं हे वागणं अर्णवच्या नजरेस पडतं. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आकाश म्हणतो, काकू अहो इथे ईश्वरी वहिनी नाही आहे, चला मी तुम्हाला ईश्वरी वहिनीकडे घेऊन जातो. तेव्हा प्रेक्षकांनो सुप्रिया इथे अर्णवकडे बघतसुद्धा नाही, कारण तिला माहिती असतं तिच्या मुलीने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अंजलीचा जीव वाचवला. याच्यावरूनच तिला कळतं की माझी मुलगी किती चांगली आहे ते. पण अर्णवने तिच्याबद्दल चुकीचा गैरसमज करून घेतलाय आणि ह्या गोष्टीचा सुप्रियाला सुद्धा राग आलेला असतो. तेव्हा सुप्रिया अर्णवकडे बघतसुद्धा नाही, ती ईश्वरीला भेटायला जाते. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणत असतो की मामी, एक गोष्ट मला कळत नाही, जेव्हा जेव्हा इथे आता ईश्वरीची आई आपल्या घरी येते, म्हणजे इथे सुप्रिया काकू येतात, आतासुद्धा त्या आल्या, तू त्यांना आवाज वगैरे का देत नाही? आतासुद्धा तू तिथे उभी असताना बाजूला झालीस आणि आकाश त्यांना घेऊन गेला. तुला त्यांच्याजवळ बोलायला आवडत नाही का? आणि तू असं तोंड का लपवलंस त्यांना बघून? तू त्यांना ओळखतेस का? त्यांना घाबरलीस की काय तू? आणि त्यांना बघून असं तोंड का लपवलंस, पूर्णपणे कवर केलंस? तेव्हा प्रेक्षकांनो वल्लरी म्हणते, कुणाला? त्या सुप्रियाला? तिची लायकी आहे का? मी तिला का घाबरेन एवढी? आणि तसंही हे हॉस्पिटल आहे अर्णव, काही गोष्टींची मला एलर्जी आहे, सहन नाही होत वास वगैरे, म्हणून मी असं तोंडावरती आणि नाकातोंडावरती हात ठेवला, म्हणून काय मी तिला घाबरून लगेच बाजूला झाले असं त्याचा अर्थ होत नाही. तू उगाच आता गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो, नाही नाही, मी कसा काही गैरसमज करून घेऊ, मी अजिबात गैरसमज करून घेतलेला नाही आहे. तू त्यांना बघून तोंड लपवलंस असं मला वाटलं, कारण तू लगेच चेहरा कवर केलास ना म्हणून. आधी तुझा चेहरा लपवलेला नव्हतास ना, तेव्हा मी विचारलं तुला. तेव्हा वल्लरी आता काय बोलावं तिला कळत नसतं. खरं तर ती सुप्रियालाच घाबरलेली असते. सुप्रिया तिला बघेल म्हणून वल्लरी लगेचच तिथून निघते आणि चालू पडते. तिथे ती थांबतसुद्धा नाही, जेणेकरून नंतर सुप्रिया सगळ्यांना भेटायला येईल हे तिला माहितीच होतं, म्हणून तिथून आता वल्लरीने कल्टी मारलेली असते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णवला तिच्यावरती थोडासा डाऊट आलेला असतो की नक्की सुप्रिया काकूंना बघून मामी इतकी का घाबरली, लगेच का इथून निघून गेली. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आता इथे ईश्वरीला आणि अंजलीला त्या दिवशी आरामच करायचा असतो. तर प्रेक्षकांनो अपघात झालेला असतो. इथे अंजलीच्या पोटाला थोडी का होईना दुखापत ही झालेलीच असते. बाळ सुखरूप आहे, पण तरीसुद्धा इथे कमरेला धक्का बसल्यामुळे तिला आता इथे लेबर पेन सुरू होतात, तिला कळा सुरू होतात. तेव्हा अंजली म्हणत असते की मला खूप जास्त दुखतंय, माझ्या पोटात दुखतंय, माझी कंबर दुखते. तेव्हा डॉक्टर तिला चेक करतात, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की तिला इथे लेबर पेन सुरू झालेले आहेत, पण एवढ्या लवकर, हा तर सातवाच महिना आहे. तेव्हा इथे आता सातवा महिना असेल तरीसुद्धा आपल्याला डिलिव्हरी करावी लागणार आहे. तेव्हा ते म्हणतात की प्री मॅच्युअर डिलिव्हरी होईल, पण कसं आहे ना, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होणार नाही. आपण पूर्णपणे प्रयत्न करूया की बाळ आणि त्या दोघेही सुखरूप राहतील. आणि सातव्या महिन्यात तशीही काहींची डिलिव्हरी ही होतच असते. पण इथे आता तुम्हाला वाटतंय की प्री मॅच्युअर बाळ आहे, असं नाही आहे. कधीकधी सातव्या महिन्यामध्ये सुद्धा डिलिव्हरी होत असते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता सगळेजण आकाशला म्हणत असतात की लवकरात लवकर त्या राकेशला फोन करा, त्या राजेशला फोन करा, जावई बापूंना फोन केला का असं आता आजी विचारत असते. तेव्हा मामा म्हणतात, अगं तुझ्या जावयाचा फोन लागतोय कुठे, मगापासून फोन हा स्विच ऑफच आहे. तेव्हा आजी म्हणते, काय? अरे दिवसभर फोन स्विच ऑफ का ठेवला या माणसाने, त्याला माहिती नाही आहे का आपली इथे अंजली प्रेग्नंट आहे, ते कधी काही होऊ शकतं. तेव्हा इथे मामा म्हणत असतात, मी लावून लावून थकलो, आकाश बाबा तू ट्राय कर आता. तेव्हा आकाश इथे राकेशचा फोन आता सातत्याने ट्राय करत असतो, पण आता राकेश फोन तरी कसा उचलणार. गुंड लोकांनी त्याची चांगली धुलाई केलेली असते आणि त्याचा फोन स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. पण त्यानंतर इथे गुंडदादा म्हणतात की हे बघ राकेश, तुला आता मी आजचा हा दिवस देतोय, ही आजची संध्याकाळ मी तुला देतोय, उद्या बरोबर मला पैसे हवेत हा, उद्या सकाळी 7 वाजता संध्याकाळी मला पैसे हवेत म्हणजे हवेत, आणि जर नाही मिळाले ना तर तुझ्या घरी येऊन कसा तमाशा करून पैसे मिळवायचे ना ते आम्हाला बरोबर माहिती आहे. तेव्हा मी आता सांगतोय ते ऐक, आता तू घरी जा, हा घे तुझा मोबाईल, आता खूप मारला तुला, आणि उद्या जर पैसे नाही आणलेस ना तर तुला डबल मारलं जाईल याचा विचार कर. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की हो हो, उद्यापर्यंत लगेचच पैसे आणतो, पण मला आता जाऊ द्या, सोडा मला. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेशने आता घोटाळा करून कमवलेले पैसे म्हणजे हे पैसे आता जाणार असतात कुणाला, त्या गुंडदादालाच. जेवढं कर्ज घेतलंय तेवढं तर फेडावं लागेलच ना. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता गुंडदादासुद्धा त्याच्या पाठीमागे हात धुवून पडलेला असतो की लवकरात लवकर पैसे परत कर. आणि इथे आता त्याने अर्णवची खोटी सही करून जे काही पैसे काढलेले असतात ते सगळे पैसे आता गुंडदादाचं कर्ज फेडण्यातच जाणार असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेश आपला फोन घेतो आणि म्हणतो की अरे देवा, आज मला अंजलीला डॉक्टरांकडे घेऊन जायचं होतं. अंजलीला तर राग येईल आता की मी तिच्याबरोबर का गेलो नाही, आजचा महत्त्वाचा दिवस आणि मी दिवसभर फोन स्विच ऑफ का ठेवला होता म्हणून मला जाब विचारेल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश फोन स्विच ऑन करतो. फोन इथे ऑन केल्या केल्या हवे तेवढे आता मिस कॉल येतात. कितीतरी फोन त्याला कितीतरी जणांनी केलेले असतात. वल्लरी, आकाश, मामा सगळ्यांनी त्याला फोन केलेले असतात, पण प्रेक्षकांनो एकसुद्धा नंबर त्याने उचललेला नसतो. तेव्हा प्रेक्षकांनो, आता राकेश फोन करतो आणि म्हणतो, काय झालं, एवढे का फोन केलेस तू आकाश? तेव्हा आकाश म्हणतो, जीजू अहो आहात कुठे तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का आपल्या इथे ताईला हॉस्पिटलमध्ये आणले कारण तिचा अपघात झाला होता आणि आता तर काय म्हणे तिची डिलिव्हरीसुद्धा होणार आहे, तेव्हा तुम्हाला इथे बोलावले सही करायला, तुमची परवानगी असेल तर तिची आता इथे डिलिव्हरी होणार आहे कारण तिला लेबर पेन सुरू झालेत. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेशला यायला उशीर होतो.
तेव्हा अंजली म्हणत असते, हे बघा, माझा भाऊ आहे ना तिथे, तो माझा आई वडील सगळं काही आहे, तुम्ही प्लीज त्याची सही घ्या, नाहीतर माझी सही घ्या. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला सही करायला सांगितलेली असते आणि तेव्हा तिची डिलिव्हरी होण्यासाठी तिला ऑपरेशन थिएटरमध्ये सुद्धा घेऊन गेलेले असतात. आणि इथे आता राकेश येतो आणि नाटके करत असतो आजीसमोर, कुठे आहे माझी अंजली, कुठे आहे माझी अंजली? तेव्हा अर्णव म्हणत असतो, ए गप्पा बस, गप्पा बस, जास्त ओव्हर ॲक्टिंग करू नकोस, कळलं ना? तुला यायला उशीर झाला म्हणून सही मीच केली आणि ताईला आता ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेलेत. तेव्हा आता तू तुझे दिवस मोजायला सुरुवात कर, कारण कसं आहे ना, बाळ एकदा का जन्माला आलं आणि ते सुखरूप बरं झालं की मी ताईला तुझ्या कारस्थानाबद्दल सांगणार आहे. जास्त दिवस तुला मी माझ्या घरामध्ये फुकट खाऊ देणार नाही. हे बाळ आहे ना तुझा अंत घेऊन येणार आहे. हा बाळ तुझ्यासाठी काळ असणार आहे, काळ. आत्तापर्यंत तू ताईचा गैरफायदा घेतलास, आमचा गैरफायदा घेतलास, आमच्या प्रेमाचा गैरफायदा घेतलास, मग त्याची शिक्षा तर तुला मिळायलाच हवी ना. ताईची डिलिव्हरी झाली आणि बाळ एकदा का सुखरूप जन्माला आलं की मी ताईला आणि बाळाला घरी घेऊन जाईल आणि तुझी हक्कलपट्टी करेन की नाही बघच तो, मग मी तिला सत्य सांगू शकतो. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश आता घाबरलेला असतो. राकेश म्हणतो, अरे देवा, म्हणजे जर इथे बाळ जन्माला आलं आणि ते सुखरूप असेल तर मग हा अर्णव काही मला सोडणार नाही. मग तो सगळं काही अंजलीला जाऊन सांगेल, कारण अंजलीची तब्येत आता क्रिटिकल आहे प्रेग्नन्सीमध्ये, नंतर ती बरीच होणार आहे, कुठलाही धक्का ती सहजरित्या पचवू शकते आणि आता तर काय तिच्याकडे बाळ आहे, तिचं आयुष्य पूर्णपणे ती बाळाबरोबर घालवू शकते, असं इथे राकेशला आता वाटतं. तेव्हा प्रेक्षकांनो, त्याने एक टोकाचा निर्णय घेतलेला असतो. तो म्हणतो, ह्या बाळामुळे जर मला घरातून बाहेर काढलं जाणार असेल तर हे बाळच मला नको. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अंजलीला ऑपरेट केलं जातं, मुलगा होतो, पण मुलगा आता 7व्या महिन्यात जन्माला आलेला असतो, म्हणून काही दिवस त्याला काचेमध्ये ठेवण्यात येतं. तेव्हा इथे आता व्यवस्थित सगळं काही असतं. अर्णव म्हणतो, चल आता दिवस मोजायला सुरुवात कर, तुला आता लवकरात लवकर मी घरातून हकलून देणार आहे ताईला सत्य सांगून. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश आता विचार करत असतो की ह्या बालामुळे जर मला घरातून बाहेर काढलं तर मी कुठे जाऊ, मी काय करू, पण हे बाळच नसेल तर मग मला अंजलीबरोबर राहता येईल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता मी वडील आहे या बाळाचा असं सांगत इथे तो काचेतून बाळाला काढतो आणि सरळ पळून घेऊन जात असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीला ही गोष्ट आता कळलेली असते. ईश्वरी धावत पळत येते आणि त्याला आता पकडते आणि आधी त्याच्या हातातून बाळ काढून घेते. तेवढ्यातच अर्णव येतो आणि म्हणतो, काय झालं? तेव्हा ईश्वरी म्हणते, हे बघा अर्णव सर, हा आहे ना बाळाला पळून घेऊन जात होता. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, काय तुझी एवढी हिंमत की माझ्या ताईचं बाळ तू पळून घेऊन जात होतास? आणि प्रेक्षकांनो, तेव्हा इथे आता राकेशची चांगलीच अर्णवने धुलाई केलेली असते, त्याला खूप मार दिलेला असतो, त्याला चांगलंच चोपलेलं असतं. अशा रीतीने प्रेक्षकांनो, स्वतःची कातडी वाचवण्यासाठी इथे राकेशने आता बाळाचा बळी देण्याचा निर्णय घेतलेला असतो की हे बाळच जर नाही राहिलं ना तर मग अंजली एकटी पडेल आणि तिला सावरण्यासाठी तिच्याबरोबर मला राहावंच लागेल. म्हणजे अर्णवसुद्धा मला घरातून बाहेर हकलू शकणार नाही आणि जर बाळ राहिलं तर तो मला घरामध्ये ठेवणार नाही असं त्याने मला सांगितलं आहे. तेव्हा तो आता त्या बाळालाच गायब करायला निघालेला असतो. पण अंजली योग्य वेळेवरती तिथे आता येते आणि ईश्वरी योग्य वेळेवरती आल्यानंतर ती राकेशला पकडते, त्याच्या हातातून बाळ घेते आणि अर्णव आल्यानंतर धुलाई करत त्याला आता तिथून कायमस्वरूपी हाकलून देतो.